नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात पाच ऑगस्टला आरक्षण बचाव रॅली अकोला जिल्ह्यात येणार. संपूर्ण महाराष्ट्रात श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात सुरू असलेली O B C S T S C आरक्षण बचाव रॅली अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी या गावामध्ये दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता येणार असून ही रॅली मूर्तिजापूर त्यानंतर अकोला व पातूर जात असून अकोला टॉवर चौकामध्ये वंचित बहुजन आघाडी पक्ष कार्यालयासमोर दुपारी तीन वाजता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर रॅलीला संबोधित करणार अशी माहिती तीन ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे व जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे यांनी दिली. संपूर्ण जिल्ह्यातून वेगवेगळ्या समूहातून या आरक्षण बचाव यात्राचे स्वागत अकोला जिल्ह्यात होणार असून जास्तीत जास्त संख्येने या रॅलीमध्ये O B C S C S T मंडळींनी उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष मजहर खान, शहर महासचिव गजानन गवई, तालुका अध्यक्ष किशोर जामनिक, ॲडव्होकेट बेलसरे, दिनकर खंडारे, मनोहर शेळके, शरद इंगोले, नितीन सपकाळ, पराग गवई, गोपाल ढोरे, वसंतराव नागे, प्रदीप पळसपगार, सुशील मोहोळ, प्रभाकर अवचार, संदीप शिरसाट, मिलिंद मोहोळ, संजय कीर्तक, सतीश चोपडे, संतोष कीर्तन, निलेश सोनागरे, भीमराव पळसपगार सह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात आरक्षण बचाव यात्रा पाच ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यात दाखल होत आहे. तर ती यात्रा लाखपुरी मूर्तिजापूर तालुक्यातून येथून सुरू होऊन मूर्तिजापूरमध्ये राधामंगलम येथे कॉर्नर सभा व तिथून अकोला येथे पक्ष कार्यालय टावर चौक येथे कॉर्नर सभा होईल आणि येथून ही रॅली पातूर येथे जाईल आणि पातूर येथे सिदाजी मंगल कार्यालय येथे या सभेचं रूपांतर होऊन ही यात्रा मालेगाव तालुक्यात जाईल. तरी मी अकोला जिल्ह्यातील समस्त O B C S S C S T बांधवांना विनंती करतो की त्यांनी या यात्रेत फार मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही विनंती करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.